म्हणजे जसं व्यवहारामध्ये ज्ञानाचं उत्थान होण्यासाठी, अक्षराची ओळख होण्यासाठी आपण एखाद्या वस्तूचा आश्रय घेतो, तसं भगवंताची ओळख होण्यासाठी भगवंताच्या सगुण रूपाचा आश्रय घ्यायचा असतो. मग त्या क नावाच्या अक्षराची ओळख झाली का मग तुम्ही त्या अक्षराची ओळख झाल्यानंतर ज्या कमळाचा तुम्ही आश्रय घेतला होता त्या कमळाला पुढे तुम्ही तसंच चालू ठेवतात का कमळ विसरून जातात? कमळ विसरावं लागतं ना, बरोबर ना? कमळ तुम्ही विसरून जातात. त्याच न्यायाने, त्याच नियमाप्रमाणे भगवंताच्या निर्गुण रूपाची जोपर्यंत ओळख होत नाही तोपर्यंत त्याचा सगुण रूपाचा आश्रय घ्यावा लागतो. एकदा का त्याचा सगुण रूपाची ओळख झाली का मग मात्र एकदा का त्याच्या निर्गुण रूपाची ओळख झाली मग मात्र त्याच्या सगुण रूपाचा आपल्याला काय करावा लागतो? विसर पाडावा लागतो. पण आपण विसरायला तयार का? विसरायला तयार नाहीत कारण आपलं त्याच्या संदर्भातलं जे अज्ञान आहे, भगवंताच्या संदर्भातलं जे अज्ञान आहे ते अज्ञानच आपण घालवत नाही. आज आम्ही हे सर्व जे काही करत आहोत म्हणजे हा परमार्थ नाही का? हो, हा परमार्थच आहे. तिथपर्यंत जाण्याचा हाच उत्तम मार्ग आहे. पण थांबणं म्हणजे मार्ग नाही, चालणं म्हणजे मार्ग आहे. प्रवास कशाला म्हणतात? प्रवास म्हणजे एका जागेवर बसून त्या संदर्भातली चर्चा करणे म्हणजे प्रवास का? त्या दिशेने पाऊल, एक एक पाऊल पुढे टाकणं म्हणजे प्रवास. एक एक पाऊल पुढे टाकणं म्हणजे प्रवास असतो ना. मग आपली अडचण अशी आहे, आपली समस्या अशी आहे की त्या प्रवासाची आपण जागेवर बसून चर्चा करतो. इथून मुक्ताईनगर 40 किलोमीटर, इथून मुक्ताईनगर 40 किलोमीटर, इथून मुक्ताईनगर 40 किलोमीटर. मग कधी मुक्ताईनगरला पोहोचणार? नाही ना पोहोचणार. मुक्ताईनगरचा जर प्रवास करायचा असेल तर मुक्ताईनगरच्या प्रवासासाठी कसा का असेना, म्हणजे हळूहळू का असेना, दिवसाला एक पाऊल का टाकायचा असेना, पण एक पाऊल का असेना पुढे टाकावं लागेल. त्याच्याशिवाय तुम्ही मुक्ताईनगरला पोहोचू शकत नाही. त्याच नियमाप्रमाणे भगवंताचं ते व्यापक रूप आहे, भगवंताचं ते निर्गुण रूप आहे, भगवंताचं ते वस्तुस्थिती रूप आहे. सचितानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयम नमः. भगवंताचं ते व्यापक जे रूप आहे, निर्गुण जे रूप आहे, ते निर्गुण रूप समजून घेण्यासाठी, त्याची ओळख करून घेण्यासाठी आपण सगुण रूपाचा आश्रय घेतला आहे. काय म्हटलंय माऊलींनी हरिपाठात सुद्धा म्हटलंय काय? त्रिगुण असार निर्गुण हे काय म्हटलंय? त्रिगुण असार आणि निर्गुण हे सार. बरं, सर्वांचंच पाठ आहे, निर्गुण हे सार आहे, पण निर्गुण हे सार आहे, पण सार आपण जवळ घेतलंच नाही. मी काल सुद्धा उदाहरण मांडलं.
की 90% आसार आणि 10% सार, म्हणजे त्या लोणीच्या ठिकाणी गैरहजर राहायचं नाही. बाकी कुठं राहिले तरी चालेल, पण तिथं गैरहजर राहू नका. फक्त प्रॉब्लेम आपल्या सर्वांची अडचण अशी आहे की तुम्ही आपण मात्र नेमकं भगवंताच्या निर्गुण रूपाच्या बाबतीत गैरहजर आहोत. भगवंताचं ते जे निर्गुण आणि व्यापक स्वरूप आहे त्या निर्गुण आणि व्यापक स्वरूपाची तुम्हा आपल्याला ओळख नाही. मग करून घेणं गरजेचं आहे का नको? हा, जसं व्यवहारामध्ये तुमच्या प्रपंचात, तुमच्या कुटुंबामध्ये एखाद्या गोष्टीची समस्या, एखादी अडचण आली, येत नाही पण समजा आलीच, योगायोगाने समजा काही अडचण आली, काही त्रुटी राहिली समजा, तर ती त्रुटी आपण भरून काढतो का तशीच ठेवतो? भरून काढतो, नाही का? काही असो, मग ते कुठलाही असो, किंवा आपले कपडे असतात समजा जे आपण अंगावर परिधान करतो ते समजा योगायोगाने फाटले समजा, तर आपण ते नाही का शिवून दोरा वगैरे लावून त्याला व्यवस्थित करून मग त्याला वापरात घेतो. पण तसंच फाटलेलं पुन्हा वापरात घेत त्याच्यातला बदल करतो, जसा त्याच्यात बदल करतो, त्याच्यातली त्रुटी काढून टाकतो, तसा आपल्या परमार्थातली त्रुटी आहे एक. पहिली त्रुटी आपल्या परमार्थातली कुठली, की भगवंताचं जे निर्गुण रूप आहे, भगवंताचं जे व्यापक स्वरूप आहे, त्या व्यापक स्वरूपाची तुम्हा आपल्याला अजून ओळख झालेली नाही. ही पहिली आपल्या परमार्थातली त्रुटी. आणि म्हणूनच या रुद्रसंहितेमध्ये प्रथम खंडामध्ये पहिला जो विषय आहे तो विषय म्हणजे भगवंताच्या व्यापक स्वरूपाचं त्या ठिकाणी वर्णन केलं आहे. तर भगवंत कसा आहे, तर भगवंत व्यापक स्वरूपात आहे. व्यापकता म्हणजे कशी, म्हणजे जो आकाराशी संबंधित नसतो, वस्तूशी संबंधित नसतो, गावाशी संबंधित नसतो, व्यक्तीनिशी संबंधित नसतो, या सर्वांच्या पलीकडे जो असतो, काय या सर्व गोष्टींच्या पलीकडे जो असतो तो म्हणजे व्यापकता. म्हणजे काही उदाहरणं तुमच्या पुढे मी मांडेल म्हणजे तुम्हाला लक्षात येईल. म्हणजे लाकडाची फळी असते, लाकडाचा टेबल असतो, लाकडाची कपाट असते, नाही का? लाकडाचा टेबल, लाकडाची फळी, लाकडाची खुर्ची, लाकडाच्या अनेक वस्तू आपण बघतो. बरं, आपण त्याच्याकडे बघताना टेबल, खुर्ची, कपाट, दरवाजा, खिडकी म्हणूनच बघतो ना, का लाकूड म्हणून बघतो? एक आता समजा एकाने घर बांधायला घेतलं आणि घर बांधायला घेतल्यानंतर त्याच्या घराचे जिथून एंट्री करतात किंवा जिथून एक्झिट करतात त्या ठिकाणी इथं लाकूड बसवायचं म्हणतो का तो? इथं लाकूड बसवायचं असं म्हणत नाही. तिथं काय बसवायचं आहे? दरवाजा बसवायचा आहे, बरोबर ना? म्हणजे खरं सांगा, तो दरवाजा बसवतोय का लाकूड बसवतोय? तो लाकूडच बसवतोय, पण त्याच्या डोक्यात काय आहे? आकार. आणि आकार असल्यामुळे तो काय म्हणतो की दरवाजा बसवायचा आहे. आणि वस्तुस्थिती ते दरवाजा नावाचा विषय या जगात नाहीच आहे.
तुमच्या डोक्यात आकार घुसलाय. काय तुमच्या डोक्यात काय घुसलाय? आकार. हा, वस्तुस्थिती तो नाही. मी पुढे सांगणार आहे भगवंताचं व्यापक स्वरूप कसं असतं. मग लोखंडाचा खिडा असतो, लोखंडाची गाडी असते, लोखंडाची ट्रेन असते, लोखंडाचं विमानही असतं. हा, घरामध्ये छत्री टांगायची म्हणून, एखादी चावी टांगायची म्हणून किंवा एखादी वस्तू टांगायची म्हणून आपण बाजारात गेलो आणि 2 रुपयाचं लोखंड द्या म्हणून म्हणत नाही, 2 रुपयाचा खिडा द्या म्हणून म्हणतो. आता खिडा आहे की लोखंड? लोखंडच. पण आपल्या डोक्यात काय घुसला? आकार. आणि आकार घुसल्यामुळे, आकार आपल्या डोक्यात असल्यामुळे आपण त्याला काय म्हणतो? खिडा. म्हणजे चुकतं काय? आपण वस्तूच्या स्थूल रूपाकडे बघतो, कुठल्याही पदार्थाच्या स्थूल रूपाकडे बघतो, त्याच्या अधिष्ठानाकडे बघत नाही. म्हणजे पदार्थाचं अधिष्ठान त्याची चव आहे, आकार नाही. वस्तूचं अधिष्ठान म्हणजे लाकूड आहे, दरवाजा नाही, आकार नाही. तसं तुमचं आपलं सर्वांचं अधिष्ठान आत्मा आहे, देह नाही. पण तुमच्या सर्वांच्या डोक्यामध्ये काय बसला? तर इथं समजा एखाद्या गर्दीमध्ये एखाद्या माणसाने जर नऊवारी नेसून आली, समजा तो माणूस नऊवारी नेसून आला, बायांचं म्हणत नाही, माणूस जर नऊवारी नेसून आला तर तुम्ही त्याला काय म्हणणार? स्त्री आहे बाबा, ही स्त्री आहे. का? कारण तुमच्या डोक्यात काय? वस्त्र. त्याने स्त्री म्हणजे त्याने नऊवारी नेसली ना, अंगावर नऊवारी घेतली म्हणून ती स्त्री झाली. तुम्ही काय बघता? धोतर आहे का नऊवारी आहे, शर्ट पीस आहे का साडी आहे? मग साडी असेल तर स्त्रिया आणि शर्ट पीस असेल तर पुरुष. तुम्ही बाह्य अंगाने त्याच्याकडे बघतात, पण माऊली म्हणतात एक हरी आत्मा जीव शिव सम वाया तू दुर्गमन घाली मन. म्हणजे इकडे पुरुष, तिकडे पुरुष आणि इकडे महिला बसल्यात, नाही का? तिकडे पुरुष आणि इकडे महिला बसल्यात. मग या महिलांमध्ये पुरुषांमध्ये काय असतो? आत्मा. पुरुषांमध्ये काय असतो? आत्मा. आणि महिलांमध्ये आत्मा, आत्मी नाही. समजा एखादा 70-80 वर्षाचा म्हातारा आहे म्हणून त्याच्यामध्ये मोठा आत्मा, आणि एक 2 वर्षाचं बाळ आहे म्हणून त्याच्यामध्ये छोटा आत्मा. आत्मा छोटाही नसतो, आत्मा मोठाही नसतो, आत्मा स्त्रीही नसते, आत्मा पुरुषही नसतो. आत्मा कुठल्याही वस्तूच्या ठिकाणी संकुचित नसतो, आत्मा हा व्यापक असतो. आणि तुमचं आमचं सर्वांचं अधिष्ठान हे आत्मरूप आहे. मग जसं तुमचं आणि आमचं अधिष्ठान सर्वांचं आत्मरूप आहे, तसं भगवंताचे अधिष्ठान आत्मरूपच आहे. भगवंत काही वेगळा नाही, भगवंत ही आत्मच स्वरूपात आहे. मग त्याच्यातला आत्मा आणि आपल्यातला आत्मा हा एकच. भगवंताच्या व्यापक स्वरूपाचं वर्णन करत असताना या ठिकाणी असं सिद्ध होत असतं की आतमध्ये बसलेले शिव, मंदिरात आतमध्ये बसलेले शिव आणि आपल्या मध्ये असलेला आत्मा हा वेगळा एकच आहे. आणि भगवंताचे दोन पद्धतीने पूजा होते. कुठलं म्हटलं आपण? सगुण आणि निर्गुण. मग भगवंताची सगुण लिंग म्हणजे मंदिरात असते आणि भगवंताची निर्गुण लिंग म्हणजे आपल्या शरीरात असते आणि त्याला म्हणतात आत्मलिंग. काय? कुठली लिंग? आत्मलिंग, जी प्रत्येकाच्या आतमध्ये आहे. मग आता त्या शिवाचा अभिषेक तुम्ही जसा करतात तसा ह्या शिवाचा सुद्धा एकदा अभिषेक करावा लागेल. हा, एकदा ह्या शिवाचा सुद्धा अभिषेक करावा लागेल. मग ह्या शिवाचा त्याचा अभिषेक करणं सोपं आहे. आता तांब्या घ्यायचा, मंदिरात जायचं, असं उभं राहायचं, टाकायचं, झाला त्याचा अभिषेक. बरं, त्याचा अभिषेक करणं जेवढं सोपं आहे त्याहून कठीण आहे या आत्मनावाच्या शिवाची पूजा करणं. मग आत्मनावाच्या शिवाची पूजा करणं म्हणजे काय, तर ह्या आत्म्याची ओळख करणं म्हणजेच त्याची पूजा करणं. आणि भगवंताच्या या व्यापक स्वरूपाचं या ठिकाणी सुंदर असं वर्णन केलं. आणि हे वर्णन झाल्यानंतर पुढे शौनकजी प्रश्न विचारतात सूतजींना की बाबा भगवंताचं हे व्यापक स्वरूप तर माझं लक्षात आलं, मग पुढे या सृष्टीचं काय झालं, सृष्टीची व्यापक म्हणजे सृष्टीचा विस्तार कसा झाला, ब्रह्मदेवाने या सृष्टीचा विस्तार कसा केला. मग त्यावेळेस भगवंताने ब्रह्मदेवाने या सृष्टीमध्ये ब्रह्मदेवापासून अनेक पुत्र नाही का, अनेक पुत्र जन्माला आले. वसिष्ठ जन्माला आले, अत्री जन्माला आले, बृहस्पती जन्माला आले, दक्ष प्रजापती जन्माला आले. आणि हे सर्व पुत्र त्यांना जन्माला आल्यानंतर एक पुष्पबाणक नावाचा त्यांचा मुलगा जन्माला आला. काय? पुष्पबाण. त्या पुष्पबाण म्हणजे पुष्पबाण हा म्हणजे कामदेव. काय, भगवंताने सृष्टी निर्माण केल्यानंतर अशा पद्धतीने याची व्यवस्था केलेली आहे. वर्णव्यवस्था तिथूनच आलेली आहे. तुम्ही म्हणणार हे आपण केलं, माणसाने केलं, तसं काहीच नाही. वर्णव्यवस्था तिथूनच आलेली आहे. ब्राह्मण, शूद्र, क्षत्रिय, वैष्णव ही वर्णव्यवस्था तिथूनच आलेली आहे. भगवान ब्रह्मदेवाने त्या ठिकाणी चार खाणी तयार केल्या. काय? चार खाणी तयार केल्या, चार वर्णव्यवस्था तयार केल्या. भगवंताने त्या मानव जन्माला आलेल्या जीवाच्या व्यवस्थापनेसाठी नियम दिले की माणसाने जन्माला आल्यानंतर काय करायला पाहिजे, कसं वागायला पाहिजे. त्याच्यासाठी शास्त्र जन्माला आले, त्याच्यासाठी वेद जन्माला आले. कुठून?
ब्रह्मदेवापासून. काय वेद सुद्धा ब्रह्मापासून उत्पन्न झालेले आहेत, शास्त्र सुद्धा ब्रह्मापासून उत्पन्न झालेले आहेत. आणि अशा पद्धतीने सृष्टीचा विस्तार सांगत असताना ब्रह्मदेवाचे मानसपुत्र म्हणजे नारद. तर एकदा असं झालं की नारद काशी क्षेत्रामध्ये तपश्चर्याला बसले होते आणि काशी क्षेत्रामध्ये तपश्चर्याला बसल्यानंतर अनेक वर्ष त्यांनी तप केलं. अनेक वर्ष त्यांची तप साधना सुरू होती. त्यांची तप साधना खूप टोकाला पोचली आणि त्यांच्या तपबलाने इंद्रपदाला त्या ठिकाणी धोका निर्माण झाला. इंद्रदेवाच्या मनामध्ये भीती निर्माण झाली की बाबा ही जर नारदाने आणखी तपश्चर्या केली, काय आणखी तपश्चर्या केली तर त्या तपाच्या बळाने नारद काय करणार, माझं इंद्रपद घेईल आणि माझं इंद्रपद जाऊ नये म्हणून इंद्रदेवाने कामदेवाला त्या ठिकाणी बोलवलं आणि कामदेवाला सांगितलं की तुम्ही आता असं करा की नारदाची तपश्चर्या भंग करा. नारदाच्या तपश्चर्याचा भंग करण्यासाठी कामदेव त्या ठिकाणी येतात आणि नारदाच्या तपावर म्हणजे बाण, त्यांच्याकडे जे बाण आहेत, रोचन मोहन नावाचे जे बाण आहेत ते बाण चालवायला सुरुवात करतात नारद महर्षीवर. आता नारद म्हणजे त्यांचं तपाचं सामर्थ्य किती होतं, ते भगवंताच्या नामस्मरणामध्ये पूर्णप्रमाणे तल्लीन झालेले होते. आणि म्हणून कामदेवाने खूप प्रयत्न केले, खूप प्रयत्न केले, पण खूप प्रयत्न केल्यानंतर सुद्धा त्या ठिकाणी कामदेवाकडून काही झालं नाही. आणि म्हणून नारदाची तपश्चर्या पूर्ण झाली. नारदाची तपश्चर्या पूर्ण झाली आणि नारद तपातून उठले आणि उठल्यानंतर सर्वप्रथम त्यांना कळालं की नेमकं या ठिकाणी काम आला होता, कामाने माझ्यावर अनेक अस्त्रशस्त्र चालवले पण त्याच्याकडून काही माझं काही झालं नाही. आणि मग माझं जे यज्ञ आहे, माझा जो सप्ताह आहे किंवा माझं जे तप आहे ते पूर्ण झालं. आणि मग आता मी काय झालो, काम विजयी झालो. हो, आता हे फक्त आपल्यालाच होतं अशातला काही प्रकार नाही. अहंकार सर्वसामान्य माणसालाच लागतो अशातला काही प्रकार नारदाला सुद्धा लागला होता. काय नारदाला सुद्धा अहंकार चिटकला. कशाचा अहंकार चिटकला? की मी काम विजयी झालो, जे महादेवाला जमलं नाही, जे विष्णुदेवाला जमलं नाही, जे ब्रह्मदेवाला जमलं नाही. कारण ज्यावेळेस सृष्टी निर्माण झाली होती त्यावेळेस ब्रह्मदेवाने 10 पुत्र आणि एक कन्येला जन्म दिला होता. त्या कन्येचं नाव होतं संध्या. काय संध्या. हा, आणि त्या संध्येवर ते 10 पुत्र आणि ब्रह्मदेवा सकट सगळ्यांची नजर होती, कारण ती या जगातली, या विश्वातली पहिली स्त्री होती. काय पहिली स्त्री होती, म्हणून तिच्यावर सगळ्यांचे डोळे, बापा सकट.
मग कामदेवाने जर ब्रह्मदेवाला सोडलं नाही, हा, कामदेवाने जर वसिष्ठासारख्यांना सोडलं नाही, विश्वामित्रांना सोडलं नाही, महादेवाला सोडलं नाही, हा, आणि मग तिथं मी विजयी झालो. कोण म्हणता असं? नारद. या कथेतून प्रत्येकाला असा एक सुंदर संदेश, एक सिद्धांत निर्माण होतो या कथेतून की माणसाला कधीही अहंकार होऊ नये, माणसाने कधीही मी केलं असं म्हणू नये, कारण त्यामागे खूप मोठा गूढार्थ असतो. आपल्याकडून जर काही सत्कर्म घडत असतील, काही चांगली कामं घडत असतील, ते ती चांगली कामं आपल्याकडून झाली नाहीत, काय ते भगवंताने केलेली आहेत काय. पण माणसाचा एक स्वभाव असा आहे, अच्छा किया तो मैंने किया, क्या अच्छा किया तो मैंने किया आणि बुरा किया तो तूने किया. हा, माणसाचा स्वभाव. हा, माणसासोबत चांगलं काही घडायला लागलं, काय माणसासोबत चांगलं काही घडायला लागलं, तो म्हणतो आपलं काम आहे, सोपं नाही, मी केलंय. हा, आणि माणसासोबत थोडंसं जरी उलट सुलट काही प्रॉब्लेम आले, काही अडचणी आल्या, मग मी तुला मीच दिसतो का? कुणाला म्हणतो? देवाला. देवा मी तुझं काय कमी केलं, मीच सापडलो का, मीच दिसतो का, माझ्यासोबतच असं का? म्हणजे आपण देवाला प्रश्न करतो. पण जर तुम्हाला जीवन जगण्याचा सुंदर मंत्र मी तुम्हाला सांगणार आहे, जीवन जगण्याची पद्धत अशी असावी की जीवनामध्ये कधी जरी समजा तुमच्या मनासारखं झालं, मनासारखं तुमच्या मनासारखं जर व्हायला लागलं, तर त्यावेळेस समजायचं की भगवंताची कृपा आहे बरं का. काय भगवंताची कृपा आहे म्हणून मनासारखं घडतंय. जीवनामध्ये जर मनासारखं व्हायला लागलं तर समजायचं की भगवंताची कृपा आहे, आणि जीवनामध्ये जेव्हा मनाच्या विरुद्ध घडत असेल तर तेव्हा समजायचं भगवंताची इच्छा आहे. पण दोन्ही स्थितीमध्ये श्रेय हे भगवंतालाच द्यायचं आणि तो जसा ठेवेल तसं राहायचं. ठेविले अनंते तैसेची राहावे, चित्ती असू द्यावे समाधान. हा, मनामध्ये कुठल्याही प्रकारचा अहंकार दंभ त्या ठिकाणी येऊ देऊ नये. आणि माणसाला ही म्हणजे मानवी स्वभावच असा आहे. मी कालच स्वभावाच्या बाबतीत बोललो, माणसाचा स्वभावच असा आहे. हा, आणि हा स्वभाव तुम्ही बदलू शकत, सगळं बदलतं या जगामध्ये, काय सर्व बदलतं, पण स्वभाव काय बदलत? स्वभाव जसा आहे, आणि हा स्वभाव काय या जन्माचा नाही, मागच्याच्या मागच्या जन्माचा स्वभाव या. तुम्ही म्हणत असाल महाराज हा लहानपणापासून असा आहे, लहानपणापासून नाही, तो मागच्या जन्मापासून असा आहे. काय मागच्या जन्मापासून असा आहे. हा, आणि म्हणून नारदाला अहंकाराला नारद म्हणतो की मग माझं तप सामर्थ्य, मी तप पूर्ण केलं, मी काम विजयी झालो, आणि जे महादेवाला जमलं नाही, जे माझ्या वडिलांना जमलं नाही, जे विष्णुदेवाला जमलं नाही, ते मला जमलं. आणि म्हणून नारद काय करता, ही आनंदाची गोष्ट म्हणजे त्याला झालेला आनंद, नारदा त्यांना झालेला आनंदाची गोष्ट ते ब्रह्मदेवाजवळ शेअर करायला जातात. हा, आणि सगळ्यात महत्वाचं सांगतो तुम्हाला, जर तुम्ही उपासक आहात, काय, जर तुम्ही उपासक आहात म्हणजे तुम्ही जर साधक आहात, तर साधकामध्ये हा गुण असणं गरजेचं आहे. तो म्हणजे त्याची जी उपासना चाललेली आहे, त्याची जी साधना चाललेली ती गुप्त पद्धतीची असावी. कशी असावी? गुप्त. हा, गुप्त सो मुक्त, प्रगट सो पसारा. तुम्ही जे काही चांगलं करतात, म्हणजे तुम्ही जर दान करत असाल तर ते सुद्धा कोणाला सांगू नका. जर तुम्ही तुमच्याकडे भरपूर असं ज्ञान असेल तर ज्ञानी माणूस खूप शांत असतो. काय, ज्ञानी माणूस हा खूप शांत असतो. आणि जर तुम्ही एखाद्या वेळेला भगवंताचं एखादं कार्य करत असाल तर ते सुद्धा तुम्ही लगेचच कोणाला सांगू नका. काय, चांगलं जे तुम्ही करत असाल ना, हे मी केलं मी केलं म्हणून सांगू नका, मनात ठेवा. पण प्रॉब्लेम असा आहे, उथळ पाण्याला खडखडाट फार. हा, ते एकदा असं झालं होतं, एका बाजूला एक खिशामध्ये एका बाजूला एक 10-5 रुपयाची चिल्लर, काय 10-5 रुपयाची चिल्लर, आणि एका बाजूला 50,000 रुपये. कोण आवाज करतं? आवाज कोण करतं? चिल्लर 50,000 रुपयाचे गप पडलेले राहतात, त्यांना किंमत नाही का? त्याच्यापेक्षा कितीतरी पटीची किंमत आहे. कुणाला? 50,000ला. पण ते कसे पडलेत गप, आवाज नाही, आहेत का नाही येत. पण चिल्लर असं छान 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 छान, म्हणजे कितला आहेत नाही काय येत नाही नाही का, म्हणजे किती आहेत नाही काय आहेत अशा पद्धतीचे. म्हणजे ही हा स्वभाव आहे, ज्याच्याकडे कमी आहे त्याचा आवाज जास्त आहे, ज्याच्याकडे भरपूर आहे तो अजिबात बोलत नाही. आणि सर्वात महत्वाचं काय, सर्वात महत्वाचं, जसं तुम्ही तुमच्याकडे असलेलं धन कुणाला सांगत नाहीत, असं मला आतापर्यंत असा माणूस भेटला नाही जो श्रीमंत आहे आणि त्याने सांगितलं महाराज माझं एवढं बँक बॅलन्स आहे, असं कधीच नाही, कधीच नाही. शांत, संयमी आणि स्थिर राहणार. हा का, तुम्ही जसं तुमच्याकडे असलेलं धन हे गुप्त ठेवतात, तसं तुम्ही केलेली जी साधना आहे ती साधना सुद्धा तुम्ही गुप्त ठेवायला पाहिजे. तुम्ही रोज नामचिंतन करतात, दिसतं ते तुम्ही करता का नाही करत असं. तुमचे डोळे काय, तुमचे डोळे सांगतात, तुमचा चेहरा तेजपुंज असला तो तुमचा चेहरा सांगतो की तुम्ही किती, म्हणजे माणसं सुंदर अशीच नसतात बरं का, ते आतून सुंदर असतात म्हणून ते बाहेर सुंदर दिसतात.
काय ते आतून निरागस असतात म्हणून ते बाहेरून निरागस दिसतात. ते जर आतून मलिन असले तर बाहेर कसे सुंदर दिसतील बरं? अजिबात दिसणार नाहीत. म्हणजे म्हणायचा मुद्दा असा आहे की तुमची जी साधना आहे ती साधना गुप्त पद्धतीची असावी. तिचा तुम्ही असा लोकप्रचार करू नका. परमार्थ हा गुप्त पद्धतीने व्हावा. आणि म्हणून नारदाने काय केलं, ती गोष्ट शेअर करायला त्याला खूप असं म्हणजे त्याच्या मनात ते, आणि हा गुण महिलांमध्ये पण खूप असतो. महिलांना पण खूप वाटतं, साडी आणली शेजारीला कधी दाखवायची नाही का, तिला जोपर्यंत दाखवत नाही तोपर्यंत मनाला समाधान होत, जोपर्यंत ती साडी शेजारीन बघत नाही तोपर्यंत.